स्वामी समर्थ एक नवे पर्व, कृतज्ञतेची शक्ती. स्वामी समर्थांनी आपल्याला नेहमीच जीवनात कृतज्ञ राहण्याचा संदेश दिला आहे. आपल्याकडे जे काही आहे ते स्वामींच्या कृपेने मिळाले आहे, ही भावना मनात बाळगणे हीच खरी भक्ती आहे. स्वामी समर्थ एक नवे पर्व या माध्यमातून आपण कृतज्ञतेच्या या शक्तिशाली भावाचे महत्त्व पुन्हा एकदा समजावून घेत आहोत. कृतज्ञता म्हणजे काय? कृतज्ञता म्हणजे फक्त चांगल्या गोष्टींबद्दलच नव्हे, तर आलेल्या प्रत्येक अनुभवाबद्दल स्वामींचे आभार मानणे. आयुष्यात सुख असो वा दुःख, प्रत्येक क्षणी स्वामी आपल्यासोबत आहेत ही जाणीव ठेवणे. कृतज्ञता कशी व्यक्त कराल? नित्य आभार. सकाळी उठल्यावर दिवसभर चांगल्या घटना घडल्याबद्दल आणि रात्री झोपताना मिळालेल्या सर्व गोष्टींबद्दल स्वामींचे आभार माना. दुसऱ्यांची मदत. तुम्हाला मिळालेल्या मदतीबद्दल इतरांचे आभार व्यक्त करा. यामुळे तुमच्या मनात सकारात्मक भावना वाढते. लहान गोष्टींमध्ये आनंद. रोजच्या जीवनातील लहान सहान गोष्टींमध्ये आनंद शोधा. चहाचा कप असो किंवा मावळणारा सूर्य, प्रत्येक गोष्टीत स्वामींची कृपा अनुभवा. कृतज्ञता आपल्याला अधिक शांत, समाधानी आणि सकारात्मक बनवते. या नवे पर्वमध्ये आपल्या जीवनात कृतज्ञतेची भावना रुजवूया आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव घेऊया. श्री स्वामी समर्थ.